है.
अरे एक मराठा कोण म्हणते देत नाही?
लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमरण उपोषण इथं जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तो आज आमच्या आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि आमचे जे संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे यांनी आजपासून आझाद मैदान, मुंबई येथे अ, सम मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळायला पाहिजे या मागणीसाठी त्यांनी बेमुदत आमरण उपोषणाला आजपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या या मागणीला पाठिंबा म्हणून आम्ही आमरण उपोषणाला इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहे. उपोषण करता मी एकटाच आहे. अ, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जो करेंगे या मरेंगे हा नारा दिलेला आहे आणि ही समाजाच्या हक्काची आणि न्यायाच्या मागणीसाठी आम्ही पूर्णपणे दादांच्या पाठीशी आहोत. आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून बसलोय. जोपर्यंत राज्य सरकारकडून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागण्यांचं समाधान होत नाही आणि त्यांच्याकडून अ, आमरण उपोषण अ, म- आदरणीय दादांचं राज्य सरकारकडून आमरण उपोषण जोपर्यंत सो- सोडण्यात येणार नाही, तोपर्यंत आम्ही देखील आमरण उपोषणावर ठाम राहणार.